उद्यानाच्या बाबतीमध्ये आम्ही पाठपुरावा करतो. आता सप्टेंबर महिन्यामध्ये संपलाय. एका महिन्यामध्ये याला याला तडे गेले, याला भेगा पडायला लागले.
लहान पोरांना खेळायचे सामान नाही ना, बसायसाठी आसन व्यवस्था नाही, पूर्ण टॉयलेट दुरावस्था झालेली आहे.
फुटपाथ ऐसे टूटा हुआ कि जैसे वो 2-4 साल पुराना हो. बच्चों के खेलने का सामान इस कदर से टूटा है, वो लगता ही नहीं है कि वो नया बना हुआ है.
जर आपल्याला उपोषण करूनच न्याय मिळत असेल तर मग हे कसला कारभार करतायत? कुठला कारभार करतायत? 1 कोटी 7 लाखचं काम आहे का हे? 17 लाखाचे ते चार झोके, 17 लाखाचे चार झोके असतात का कुठले?
कोपरखैरणे ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने अध्यक्ष सुनील पारकर यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरखैरणे सेक्टर 3 मधील चिकणेश्वर उद्यानात झालेल्या दुरावस्थेविषयी आमरण साखळी उपोषण करण्यात आले होते, ज्यामध्ये उद्यानातील शौचालयाची झालेली दुरवस्था, लहान मुलांच्या तुटलेल्या घसरगुंड्या, ज्येष्ठ नागरिकांसाठी असणारी बोगस आसन व्यवस्था, खराब झालेले गजेबो, कधीही स्वच्छ न होणारी पिण्याच्या पाण्याची टाकी, रात्रीच्या वेळी नसलेली लाईट, अपुरे सुरक्षा रक्षक, तुटलेले रॅलिंग, सीसीटीव्ही कॅमेरा नसणे अशा अनेक समस्या घेऊन काँग्रेस पक्षाचे कोपरखैरणे ब्लॉक उपाध्यक्ष अभिजित काकडे, प्रभाग क्रमांक 16 अध्यक्ष विकास शिंदे, अमित हंडे, महिला अध्यक्षा हरुणिशा खान, प्रभू गोरे, दिलीप उकिरडे आदी उपोषणाला बसले होते. या संदर्भात महानगरपालिका प्रशासनाची वारंवार संपर्क करूनही नागरिकांच्या समस्याची कोणतीही दखल घेतली जात नव्हती. याविषयी आंदोलनकर्त्या सदस्यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
मी कोपरखैरणे ब्लॉक काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष सुनील पांडुरंग पारकर. गेली 2.5 वर्ष कोपरखैरणे ब्लॉक काँग्रेस कमिटीकडनं या उद्यानाच्या बाबतीमध्ये आम्ही पाठपुरावा करतोय. आता एवढा 2.5-2 वर्ष पाठपुरावा करून ह्या लोकांनी पहिला टेंडर पास केला हा फुटपाथचा. ह्या फुटपाथचा टेंडर पास होऊन हा काम आता सप्टेंबर महिन्यामध्ये संपलाय. एका महिन्यामध्ये याला याला तडे गेले, याला भेगा पडायला लागले. सीसीटीव्ही कॅमेरे, वॉचमॅन, आसन व्यवस्था, शुद्ध पाणी, टॉयलेट अशा आमच्या समस्या भरपूर आहेत. हे लोक आमच्याकडे दुर्लक्ष करतात. करू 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 पत्र देणे, पण दुर्लक्ष करणे हे यांचं काम चालू आहे. कमिशन बेसिकवर हे लोक ठेकेदारांना कमिशनवर का ठेकेदार कमिशन खातात आणि आपल्याकडे दुर्लक्ष करतात. मागे आम्ही आंदोलनाला बसले होते, त्याला झालं एक वर्ष, एका वर्षानं एका एका एक झालं एक वर्ष. त्यावेळेला काटोडे साहेब आपले वॉर्ड ऑफिसर यांना आम्हाला लिखित आश्वासन केला होता की एका महिन्यामध्ये आम्ही सगळ्या तुमच्या समस्या मार्गी लावू. पण जे परिस्थिती जशी आहे तशी काल आम्ही दुसरीकडे उपोषणाला बसले तेव्हा तुम्ही पाठीमागे जे काम चालू कालपासून चालू आहे. काल काटोडे साहेब आले होते, वॉर्ड अधिकारी आले होते आणि गार्डनचे जेवढे अधिकारी आहेत, उद्यान अधिकारी, पाणी खात्यावाले, लाईट खात्यावाले सगळे येऊन भेटून गेले. सगळ्यांनी आश्वासन दिलं आहे तोंडी की येत्या महिनाभरामध्ये जेवढ्या तुमच्या समस्या आम्ही मार्गी लावू.
प्रशासनाने दखल घेतलेली नाही आहे. मी काँग्रेस कमिटी असंघटित कामगार सेना सरचिटणीस, नवी मुंबई. प्रशासनाने दखल नाही घेतलेली आहे असं काही नाही. आता प्रशासन बरोबर मार्गावर लागलेलं आहे आणि दखल घेत आहे. जे लोक पार मिरवतात की आमचा पारदर्शक कारभार आहे, आता त्या लोकांना नाईलाजपणे आम्ही रस्त्यावर उतरल्यावर, उपोषणला उतरल्यावर त्या लोकांनी आमच्यावर ही वेळ आणलेली आहे की आम्ही उपोषण करावं. जर आपल्याला उपोषण करूनच न्याय मिळत असेल तर मग हे कसला कारभार करतायत, कुठला कारभार करतायत हे? म्हणजे आम्हाला प्रत्येक वेळेला उपोषणलाच बसावं लागेल का छोट्या छोट्या मागण्यांसाठी? म्हणजे यांच्यावर कोणी आता चपराक ठेवणारा नाहीच आहे, यांच्यावर कोणी आळा घालणारा नाही आहे. म्हणजे नेमकं यांनी आम्हाला या स्टेजवर आणण्यासाठी का प्रवृत्त करतात आम्हाला? आमची बी इच्छा नाही आहे उपोषणला यावं किंवा करावं, पण हे प्रशासनाचा हा जो गैरकारभार आहे आणि याच्यामध्ये यांना जो भेटलेला निधी आहे त्या निधीच्या नुसार हे 1% पण काम झालेलं नाही आहे. 1 कोटी 7 लाख रुपये निधी भेटून या लोकांचं काम कुठे गेलंय? 1 कोटी 7 लाख चं काम आहे का हे? 17 लाखाचे ते 4 झोके, 17 लाखाचे 4 झोके असतात का कुठले? या लोकांनी लहान मुलांसाठी, लहान मुलांचा निधी भेटणारा पैसा सुद्धा या लोकांनी खाल्लाय. आम्ही असंच म्हणू, सरळ खाल्लाय यांनी. बाकी आमचं म्हणणं एवढंच आहे की या सगळ्या गोष्टींचा जसं हे पारदर्शक सरकार बोलतात तसा पारदर्शक कारभार करा ना. पारदर्शक कारभार करायला ना काय प्रॉब्लेम काय? लपछपीचा खेळ कशाला करताय? हे लोकांचाच टॅक्समधून आलेला पैसा आहे ना. कोणी कोणी तुम्हाला राईट्स दिले हे पैसा खायचे किंवा कुणाला पर्सेंटेजवर कामं द्यायचे? हा, जर दिले बी असतील तर कामं आहेत काय? एकदम निकृष्ट दर्जाचे कामं झालेली आहेत. कालपासून ते सर्वे करतायत. आता यांना बरं जाग आला सर्वे करायला.
हा, आता बरं जागेला यांना सर्वे करायला वरून ऑर्डर आले असतील ना, मग वरचे लोकांपासूनच खालच्या लोकांपर्यंत ऑर्डर आल्यानंतरच काम होतं ना. म्हणजे वरूनच ऑर्डर आला नसेल, वरून फक्त निधी येतो आणि निधी या लोकांमध्ये वाटप होतो. मुंबई महानगरपालिकेची जी तिजोरी खाली झाली आहे ना, पण ऍक्च्युली बघितलं गेलं तर यांचे पाकिट भरलेले आहेत, यांचे खिसे भरलेले आहेत, तिजोऱ्या खरं तर यांच्या भरलेल्या आहेत. नवी मुंबई महानगरपालिकाचा हा पैसा यांचा नाही आहे, हा इथल्या टॅक्सपेयर लोकांचा आहे. हा यांचा पैसा यांच्या कामासाठी आला पाहिजे, पण हे लोक याचा गैरवापर करतायत. बोलणारं कोणी नाही ना साहेब. काठोडे साहेब, त्या साहेबांची स्वाक्षरी आहे त्याच्यावर की मी हे करणार एक वर्ष अगोदर. आता कुठली संती गती बघायची? अहो गतीच नाही, संत गती तरी, संत गतीनं जरी झालं असतं ना ते काम आतापर्यंत झालं असतं. यांच्या कामामध्ये गती पण नाही आणि संत गती पण नाही.
नमस्कार, मी विकास विठ्ठल शिंदे, प्रभाग क्रमांक 16चा वॉर्ड अध्यक्ष. कोपरखैरणे ब्लॉक काँग्रेस कमिटीतर्फे आज आपण इथे उपोषणाला, कालपासून आज उपोषणाला बसलेलो आहोत. कारण की संपूर्ण काम जे झालेलं आहे ते निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. इथे लहान पोरांना खेळायचे सामान नाही, खेळायचे सामान नाही, वरिष्ठ लोकांना बसायसाठी आसन व्यवस्था नाही, पूर्ण टॉयलेटची दुरावस्था झालेली आहे, पूर्ण सगळं खराब झालेलं आहे गार्डन. ते पूर्ण सुशोभीकरण जोपर्यंत होत नाही नव्याने तोपर्यंत आम्ही उपोषणाला इथून काय उठणार नाही. जोपर्यंत पूर्ण आम्हाला लेखी देत नाही तोपर्यंत आम्ही इथे उपोषणाला बसणार आहोत. CCTV camera लागले पाहिजेत गार्डनमध्ये पूर्ण, आणि लाल माती झाडे लावलेले आहेत आम्ही कमीत कमी इथे एवढे की झाडांना लाल माती खत टाकले पाहिजे. झाडे लावा बोलतात महानगरपालिकेवाले, पण तिथे झाडे लावल्यानंतर त्यांना झाडाला पाणी देत नाहीत, खत देत नाहीत. एक सुरक्षा रक्षक 3 गार्डन सांभाळतो, इथे सुरक्षा रक्षक पण वाढले पाहिजे, 3 सुरक्षा रक्षक नेमले पाहिजे.
ये हमारी जो गवर्नमेंट इतना पैसा दे रही है गार्डनों की मरम्मत के लिए, बच्चों के काम खेलने के सामान का, बुजुर्ग जो है बूढ़े इंसान, ज्येष्ठ नागरिक बैठने का सामान, पीने की पानी की सुविधा, वॉशरूम टॉयलेट की सुविधा, क्या सुविधा मिली है? तो जब हमने सर्वे किया, आए देखे, और भी अपने जो वार्ड के बड़े अधिकारी हैं उनको भी बुलाए, दिखाए कि ये देखिए फुटपाथ एक महीना पहले अभी सब काम हुआ है, फुटपाथ ऐसे टूटा हुआ कि जैसे वो 2-4 साल पुराना हो। बच्चों के खेलने का सामान इस कदर से टूटा है, वो लगता ही नहीं है कि वो नया बना हुआ है। पीने का पानी का कोई व्यवस्था नहीं है, टॉयलेट वॉशरूम बाथरूम कुछ है ही नहीं है।
कोपरखैरणे ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या आंदोलनाला अनेक नेत्यांनी भेट देत आपला पाठिंबा दर्शवला. अखेर मनपा आयुक्त कैलास शिंदे यांच्या सूचनेनुसार संबंधित अधिकाऱ्यांनी उद्यानातील कामे ही लवकर पूर्ण करण्याचे लेखी निवेदन सुपूर्द केले असून येत्या 15 दिवसात उद्यानातील सर्व समस्या मार्गी लावू असे सांगितले.